नमस्कार, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामधील सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना. आतापर्यंत तुम्हाला किती स्टिपेंड जमा झालं, किती तुमचं मानधन जमा झालं, तुम्ही इथं अशा प्रकारे बघू शकता. तुम्हाला इथं महिन्यावाईज ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी महिन्यावाईज तुमचं किती महिन्याचं मानधन जमा झालेलं आहे इथं तुम्ही बघू शकतात. तर हे 40,000 इथं दाखवत आहे, तर 40,000 रुपये आतापर्यंत जमा झालेले. तुमचं जेवढं पण असेल मानधन ते इथं जमा झालेलं तुम्ही इथं बघू शकतात. यासाठी तुम्हाला तुमची CMYKPY website open करायची, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तिथं सगळे टॅब आहेत, internal profile, attendance, stipend detail, employee information, certificate, document आणि फीडबॅक असे सगळे कॉलम तुमच्या समोर ओपन होऊन येईल. तुम्हाला फक्त लॉग इन करायचं आहे. लॉग इन मध्ये मी तुम्हाला इथं दाखवतो कशा पद्धतीने करायचं आहे. तुम्हाला इथं गुगलमध्ये सर्च करायचं आहे CMYKPY आणि इंटरनल लॉग इन इथं क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी पहिली वेबसाईट दिसत आहे तिथं क्लिक करून घ्यायचं आहे. इथं इंटरनल लॉग इन हे जे दिसत आहे, employee log in, admin log in, internal log in, हे इंटरनल लॉग इनला क्लिक करायचं आहे. आता इथं तुम्हाला युजर ID आणि पासवर्ड टाकायचा आहे. युजर IDच्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. जो तुमचा आधार नंबर असेल तो तुमचा युजर नेम आहे आणि पासवर्ड जो तुम्ही टाकलेला आहे, क्रिएट केलेला आहे, तो पासवर्ड तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. आणि इथं कॅप्चर कोड भरून घ्यायचा आहे, म्हणजे 6 आणि 1 7, तर इथं 7 तुम्हाला टाकून घ्यायचं आहे आणि इथं लॉग इन म्हणायचं आहे. लॉग इन म्हटल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP इथं टाकून घ्यायचा आणि OTP टाकल्यानंतर तुमच्या समोर जी रोजगार सेवा महारोजगार आहे ती इथं ओपन झालेली आहे. आता इथं तुम्ही बघा इंटरनल लॉग इन प्रोफाईल attendance, ते इथं स्टेपेंड डिटेलवर क्लिक करायचं आहे तुम्हाला. स्टिपेंड डिटेलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं मानधन किती महिन्याचं जमा झालेलं आहे आणि पेंडिंग किती महिन्याचं आहे ते इथं दिसणार आहे सगळी माहिती. त्याच्यानंतर तुम्हाला इथं अटेंडन्स मध्ये जायचं आहे. अटेंडन्स मध्ये क्लिक केल्यानंतर तुमचे किती दिवस झालेले आहेत, किती दिवस भरलेले आहेत ते सगळं दिसेल. बघा टोटल वर्किंग डे आणि प्रेझेंट डे किती आहे, अबसेंट डेट किती आहे, सगळं डॅशबोर्डवर तुम्हाला बघू शकतात तुम्ही इथं. आता एवढ्या महिन्याची तुमचे जो हजेरी अहवाल आहे तो जमा झालेला आहे आणि इथून पुढचा ज्यांनी ऑनलाईन केलेला असेल एवढ्या महिन्याचं तुमचं मानधन जमा झालेलं आहे हे तुम्ही इथं जाऊन बघू शकतात. आता जे राहिलेलं मानधन आहे, जे तुमचं राहिलेलं मानधन आहे ते तुमचं माहिती करायची, तर ते जसं तुमचं ऑनलाईन पडेल त्याच्यानंतर इथं अपडेट होईल. इथं पुढील जे मानधन जमा होणार आहे त्याचं अपडेट नाहीये, जे मागील जेवढं मानधन जमा झालेलं आहे त्याची सगळी अपडेट इथं दिसणार आहे. इंटरनल प्रोफाईलवर जर क्लिक केलं तुम्ही तुमची सगळी डिटेल, तुमची पर्सनल डिटेल वगैरे इथं दिसेल. इथं एम्प्लॉयर इन्फॉर्मेशनवर क्लिक केल्यानंतर इथं तुमचं कंपनी, तुम्ही कशामध्ये जॉईन आहे, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर, डिटेल सगळी इन्फॉर्मेशन दिसेल. त्याच्यानंतर सर्टिफिकेट, इथं सर्टिफिकेट तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. तुम्ही सर्टिफिकेटवर जाऊन सर्टिफिकेट डाउनलोड पण करू शकतात. आणि ज्यांनी सांगितलेले अधिकृत डॉक्युमेंट, ज्याच्यामध्ये तुमचं डोमासाईल असेल, तुमचं आधार कार्ड असेल, तुमचं जे 10वीची TC असेल, त्याच्यानंतर तुमची जे लास्ट ग्रेड म्हणजे सगळ्यात उच्चतम शिक्षणाची पात्रता, ते डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहे. तिथं डॉक्युमेंट सुद्धा तुम्ही अपलोड करायचे आहेत. ज्यांनी चुकीचे किंवा डॉक्युमेंट अपलोड केले नसेल किंवा चुकीचे डॉक्युमेंट अपलोड केले असेल त्यांनी इथं डॉक्युमेंट सेक्शनला जाऊन तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. त्याच्यानंतर इथं फीडबॅकचा सुद्धा ऑप्शन आहे. फीडबॅक ऑप्शनचं काही करायचं नाही, पण इथं ही सगळी डिटेल तुम्ही तुमच्या CMYKPY वेबसाईटवर जाऊन ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्ही बघू शकतात. ज्यांनी डॉक्युमेंट चुकीचे किंवा अपलोड केले असेल त्यांना जे वाढलेले 5 महिने आहे त्याचा लाभ भेटण्यासाठी अडचण येऊ शकते. त्याच्यामुळं डॉक्युमेंट व्यवस्थित ऍड करा, व्यवस्थित डॉक्युमेंट ऍड करायचे आहेत तुम्हाला. इथं डॉक्युमेंट सेक्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे पण योग्य डॉक्युमेंट सांगितलेले आहेत ते डॉक्युमेंट तुम्हाला ऍड करायचे आहे. ते व्यवस्थित डॉक्युमेंट ऍड केल्यानंतर तरच तुम्हाला जे 5 महिन्याचं स्टिपेंड आहे ते तुम्हाला भेटणार आहे. बघा, इथं त्यांनी डायरेक्ट डॉक्युमेंट सांगितले आहे व्यवस्थित. त्याच्यामध्ये बर्थ सर्टिफिकेट मॅन्डेटरी आहे, लिव्हिंग सर्टिफिकेट ऑप्शनल आहे, त्याच्यानंतर domicile certificate और SSC passing certificate mandatory आहेत आणि एज्युकेशन सर्टिफिकेट मॅन्डेटरी आहे. म्हणजे मॅन्डेटरी म्हणजेच हे तुम्हाला अपलोड करावाच लागेल. त्याच्यामध्ये काय birth certificate, domicile certificate, SSC passing certificate आणि एज्युकेशन सर्टिफिकेट हे मॅन्डेटरी आहे. हे तुम्हाला अपलोड करावंच लागणार आहे. हे जर अपलोड केले नाही तर तुम्हाला तुमचं जे 5 महिने कार्यकाळ वाढलेला आहे तो भेटण्यासाठी अडचण येऊ शकते. तर हे एवढे डॉक्युमेंट जे इथं दिसत आहे हे डॉक्युमेंट तुम्ही व्यवस्थित अपलोड करायचे आहेत. ज्यांनी पहिले डॉक्युमेंट अपलोड केले असेल त्यांना परत एकदा हे डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करा. जर डॉक्युमेंट तुम्ही व्यवस्थित अपलोड केले तर पुढं तुम्हाला अडचण येणार नाही. जर डॉक्युमेंट अपलोड करायला किंवा अजून कोणत्या तुमच्या अडचणी असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा. तुमच्या कमेंटला नक्की योग्य माहिती भेटेल, तुमच्या कमेंटला उत्तर भेटेल. अशाच नवनवीन माहिती बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट नक्की करा. धन्यवाद.